आपण बघणार आहोत अस्सल मराठमोळं पद्धतीने बनवलेलं खारं वांगं. काही भाज्यांमध्ये आपण उगाचच बऱ्याच मसाल्यांचा वापर करून भाजींची चव बिघडवतो. आपल्याला नेहमी असं वाटतं की भरपूर मसाले घातले की भाजीची चव अगदी छान होईल, पण असं नसतं. तर आज आपण रोहिणी होम किचनमध्ये अगदी मोजके साहित्य वापरून अगदी मस्त झणझणीत असं खारं वांगं कसं बनवायचं ते बघूया. तर सुरुवातीला इथे कढई गरम करून मी यामध्ये सुकं खोबरं 3 चमचे टाकून घेतले. तेलाचा वापर अजिबात नाही करायचा, कारण याला तेल आपोआपच सुटतं त्यामुळे. आणि छान मस्त खरपूस असं भाजून घ्यायचे गोल्डन रंग येईपर्यंत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, त्यालासुद्धा मी अगदी खरपूस छान भाजून घेतले. दोघी साहित्य थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात सर्वात आधी सुकं खोबरं घ्यायचं आहे, धने पावडर आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, आलं आणि लसूण आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची. हे साहित्य पाणी न घालताच आपल्याला छान मस्त मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपला मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतले ते टाकून घेऊयात, त्यांनाही छान बारीक करून घेऊया आणि हे मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक पळी तेल. यामध्ये आपण लाल तिखटचा वापर नाही करणार आहोत, कारण इथे हिरव्या मिरची वापरूनच आपण ही भाजी बनवणार आहोत त्यामुळे. आणि छान एकत्र मस्त करून घ्यायचं आहे. आता खारं वांगं बनवताना वांगी कशी घ्यायची, तर अगदी कोवळी नाही घ्यायची, मीडियम साईजचीच घ्यायची. वांगी ही नेहमी काटेरी आणि कडकच घ्यायची. जी प्लेन जांभळी वांगी येतात ती नका घेऊ, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते आणि त्या वांग्यांची चव देखील छान येत नाही. तर खारं वांगं बनवण्यासाठी किंवा फोडीच्या वांगी बनवण्यासाठी नेहमी ह्याच वांग्यांचा वापर करा. वांगीचे देठ मी थोडं काढून घेतले आणि ही वांगी अगदी खालीपर्यंत नाही कापायची, अगदी थोडी वर राहू द्यायची आणि मधोमध आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर सगळे वांगे कापल्यानंतर आता सुरुवातीला तेल गरम करून घेतल्यानंतर इथे वांगी टाकायचे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वांग्यांना चव येईल. आणि वांग्यांचा रंग हा गोल्डन झाला की आपली वांगी परतून झाल्यानंतर ही काढून घ्यायची आहे. आधी वांगी परतून घेतली की शिजायला फार वेळ जास्त लागत नाही. आता त्याच तेलात आपण जिरं, हिंग आणि जो मसाला आपण तयार केला होता हिरवी मिरचीचा तो आपण यामध्ये सगळा टाकून घेणार आहोत आणि छान आपल्याला खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा. मसाला छान परतून झाला की यामध्ये आपण जी वांगी फ्राय केली होती ती टाकून घ्यायची आणि सगळीकडे कोट होईपर्यंत मिक्स करायचे. मसाला छान सगळीकडे कोट झाल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 ग्लास गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी टाकलं की भाजीला छान चव येते आणि भाजीला तरंग देखील छान येते. तर ही भाजी आपल्याला मंद आचेवर छान शिजू द्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात आपण या भाजीमध्ये कांदे, टोमॅटो असं काहीच न वापरता अगदी साध्या आणि मोजक्या साहित्यात ही भाजी आपली तयार होते. मस्त झणझणीत खारं वांगं, तुम्ही सोबत ज्वारीची खरपूस भाकरी, साधा वरण भात असा मस्त भन्नाट असा बेत तयार तुम्ही करू शकता. तुम्हाला देखील असाच महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ बनवायचे असतील ते अगदी साधे आणि मोजक्या साहित्यात, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका पारंपरिक पदार्थासोबत. तोपर्यंत बाय बाय.